सिंधुदुर्गात सध्या निवडणुकांचे वारे जोरदार वाहू लागलेत. आपण आहोत vengurla शहरामध्ये. vengurla शहरातील नगराध्यक्ष पदाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेशजी निकम आपल्यासोबत आहेत. संदेशजी, काय सांगाल, प्रचाराला सुरुवात झाली आहे, कसा प्रतिसाद प्रचाराला मिळतोय?
सर्वप्रथम धन्यवाद. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा नगराध्यक्ष म्हणून उमेदवार आहे. माझी निशाणी मशाल आहे. आज जो लोकांनी मला भरभरून पाठिंबा दिला आहे त्याबद्दल लोकांचे मी आभार व्यक्त करतो. मी जातो त्या घराघरामध्ये मला सांगतायत की आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही कट्टर शिवसैनिक आहोत, आम्हाला भाजपची सत्ता पलटून टाकायची आहे, आम्हाला नवीन परिवर्तन करायचे आहे आणि आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची सत्ता आणायची आहे. त्यामुळे माझा विजय आज लोकांच्या मनात माझा विजय निश्चित झालेला आहे. लोक मला सांगतायत तुमचा विजय झाला आहे म्हणून.
बरं, vengurla शहराच्या विकासासाठी नेमकं काय काय प्लॅनिंग आहे डोक्यामध्ये?
हे बघा, सर्वप्रथम जे माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना जे ग्रामीण रुग्णालयाचं रूपांतर उपजिल्हा रुग्णालयात केलं, त्यामध्ये या भाजपच्या नगराध्यक्षांनी आणि भाजपच्या सरकारने एकही डॉक्टर आणलेला नाही आहे. तिथं एवढ्या मशिनरी येऊन पडल्या आहेत की तिथं आज ऑर्थोपेडिकची फार डॉक्टरची फार गरज आहे. तसंच तिथं महिलांच्या बाबतीत जे आजारपण आहे त्या बाबतीत पण एकही डॉक्टर नाही, तो आणणं फार गरजेचं आहे. उदाहरणार्थ ज्यावेळी डिलिव्हरीचे पेशंट असतात त्यांना दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जावं लागतं, गोवामध्ये जावं लागतं आणि ते होऊ नये म्हणून एक महिलांचा स्पेशालिस्ट डॉक्टर, ऑर्थोपेडिक डॉक्टर असे तज्ज्ञ डॉक्टर आणून मी शहराचा ज्या लोकांवर जो आज आरोग्याचा विषय आहे तो प्राधान्याने मी सोडवणार.
बरं, इतर काही पक्षांचे उमेदवार देखील आपल्या विरोधात उभे आहेत, अपक्ष उमेदवार आहेत, आव्हान वाटतंय का?
नाही बाय, बघा, मला जनतेने स्वीकारलेलं आहे आणि मी जनतेतून निर्माण झालेला कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला जनता जर माझ्या पाठीशी असेल तर मला दुसऱ्यांना आवाहन करण्याची काही गरज नाही. मी सर्वांना हात जोडून नमस्कार करून माझा एक मत मागतो आणि माझं आज विजय निश्चित आहे.
बरं, अगदी शेवटचा प्रश्न, जनतेला काय आवाहन कराल आजच्या दिवशी?
जनतेला मी एकच आवाहन करेल की आज मुंबई जर आपल्याला गुजरातच्या हाती जाण्यापेक्षा मुंबई आपली जी आज मायभूमी आहे, आपले चाकरमानी जे मुंबईत रोजीरोटी करतायत ती वाचवण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची शिवसेनेची सत्ता येणे फार गरजेचे आहे.
तर या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला भरघोस मतांनी विजयी करा अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते संदेशजी निकम यांनी केलंय. चिन्मय घोगळे, Sindhudarpan, vengurla.